नमस्कार प्रिय लाडक्या भाऊजींनो, एक दिवशी झालं असं, मी शेतामध्ये एकटीच काम करत होते. त्याच वेळेस मी पाहिलं की माझे मालक मला भेटण्यासाठी आलेत. मी पण आश्चर्यचकित झाले की आज मालक एकटे कसे आलेत. नेहमी ते शेतामध्ये येताना मालकीनबाई असायच्या, मला तर ते कधीच बोलायचे नाहीत. माझे मालक स्वभावाला खूपच रागीट होते. त्यांना पाहिलं तरी मी घाबरल्यासारखं व्हायचं मला. मी लांबूनच फिरायचे त्यांच्यासमोर. मी एकटी शेतामध्ये आहे म्हणून ते माझ्याजवळ आले आणि बाई गं, आल्यानंतर मला बोलू लागले. आज त्यांचं खूप मन झालं होतं. ते म्हटले की मालकीनबाई आता माहेरी गेली, चांगली महिनाभर येणार नाही, तर मग तू मला शांत करशील का? मला त्यांचं बोलणं सुरुवातीला समजलं नाही. नंतर ते असं काय करू लागले की मी आश्चर्यचकित झाले. नक्की मालकाने माझ्यासोबत काय केलं तीच कथा सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजया आहे. मी अगदी गरीब, साधी भोळी, रोज शेतामध्ये काम करून माझा उदरनिर्वाह करायची. घरची परिस्थिती खूपच हालाकीची. काम केलं तर घरामध्ये खायला असायचं. मी आमच्या शेतातल्या मालकांच्या शेतामध्ये कामाला जायचे. घरकाम आणि शेतातलं काम अगदी मी नीतिनियमाने करत असायचे. रोज मी सकाळी घरातून दहा वाजता जायचे आणि संध्याकाळी पाच वाजता येत असायचे. मी तशी एकटीच राहणारी, स्वभाव माझा अगदी शांत, सांगेल ते मी सगळं काम करून घ्यायचे. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय, मी मालकाच्या शेतामध्ये गेले होते. आज मात्र माझ्या जोडीला कोणीसुद्धा नव्हतं. माझ्या अंगावर मळकी साडी होती. परिस्थिती गरीब असल्यामुळे मालक तसे स्वभावाला खूप रागीट असल्यामुळे शेतात त्यांच्या कोणी कामाला येत नसायचं. मालकाला सगळेच घाबरायचे की नको ह्यांच्या शेतात पाऊल ठेवा म्हणून. मी सकाळी लवकर उठले आणि स्वयंपाक वगैरे करून भाकरी घेऊन शेतामध्ये गेले होते. आज तसा रविवार दिवस होता. मी पण लवकरच दुपारीच घरी जाणार होते. आठवड्याचा बाजार आज असतो आणि बाजाराला पैसे पाहिजे म्हणून मी मुद्दाम मालकांसमोर जास्त काम करते असं दाखवत होते. मालक आज शेतामध्ये आले होते. त्याच वेळेस येऊन ते बाजूलाच गाडीमध्येच बसले होते. मोबाईलमध्ये काहीतरी पाहत होते. मी मुद्दाम त्यांनी माझं पाहावं म्हणून त्यांच्यासमोर जाऊन काम करत होते. अचानक माझं लक्ष गेलं तर ते माझ्याकडेच पाहतात हे मला दिसलं. त्यांनी माझ्याजवळ आले आणि म्हटले की विजया काय करतेस? मी म्हटलं काही नाही, चाललंय ना का. अगं विजया काय आजकाल कुठे असतेस, दिसत नाही. मी म्हटलं हो, रोज येते शेतामध्ये. मालक तेवढं पैसे द्या ना, आज गेली दोन तीन आठवडे झालं त्यांनी पगारच दिला नव्हता. अगदी वरवर नुसतं बाजारापुरतं मोजकेच पैसे द्यायचे. ते म्हटले हो, तुझा पगार द्यायचा आहे तर.
देईन देईन. मी म्हटलं की आज द्या, मला खूप गरज आहे पैशांची. ते म्हटले की किती पाहिजेत? मी सांगितलं की माझे कामाचे किती दिवस आहेत ते, लवकर पगार मिळाला तर बरं होईल. ते म्हटले हो देऊ. मी मात्र कामात दंग होते. त्याच वेळेस अचानक माझं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि मी आश्चर्यचकित झाले. मी पाहून लाजले. बाई ग, तर ते नको तसेच होते. त्यावेळेस मी बघून लाजले. म्हटलं मालक हे काय करताय? ते मला म्हटले की विजया तुला कसं सांगू, अगं मालकीनबाई आता गावी गेलेत आणि महिनाभर येणार नाही. तुला पाहून आज खूप मन झालं, खूप इच्छा होती माझी खूप दिवसापासून, पण शेतामध्ये नेहमीच कोणी ना कोणी यायचं आणि मी तुला बोलू शकत नव्हतो. तुला मी आवडतो का गं, कसा वाटतो तुला, असे त्यांनी मला विचारलं. मी म्हटलं की चांगलं वाटतं ना, असं का विचारताय? ते मला म्हटले की बघ तुझे पण पैसे द्यायचेत आणि मी पण आज एकटाच, आज शेतामधल्याच घरी मी झोपणार आहे, इथेच आराम करणार आहे, तर माझं एक काम करशील का? मी म्हटलं की हां, कोणतं काम? त्यावेळेस ते मला म्हटले की आजच्या दिवस थांबशील का? त्यांना मला जे काही बोलायचं आहे ते मात्र आता मला समजलेलं, त्यांच्या मनात काय आहे ते. मी उगीच त्यांच्या पुढे अगदी सोज्वळ भाषेत म्हटले, बाई गं मालक, मी त्या काही तसल्यातली नाही, मला तसलं काही आवडत नाही, तुम्ही माझ्याबद्दल तसा विचार नको करू. त्यावेळेस त्यांचा चेहराच पडला. त्यावेळेस ते मला जबरदस्ती तर नव्हते करत, पण त्यांचा व्याकुळ चेहरा मला, ते खूपच नाराज झाले होते. पण आता मलाच राहवत नव्हतं. मी म्हटलं की तेवढे पैसे दिले तर मी तुम्ही म्हणाल ते करायला तयार आहे, आणि मला थोडेसे उसने पैसे पण पाहिजे होते. त्यांनी बरोबर हेरलं. लगेच ते गाडीजवळ गेले आणि गाडीतून चांगलेच पैसे काढले आणि माझ्या हातात ठेवले. आता तर खुश का तू? ती म्हटली हो. माझा चेहरा अगदी हसरा झाला होता. हे पाहून ते मला म्हटले, मग आता मला कधी खुश करणार आहात? मला तर माहीत होतं मालक तर काय शांत थांबणार नाही आणि मला पण खूप ओढ लागली होती. मी लगेच होकार दिला. आता दिवस पण खूपच वरती आला होता. मालक मला घेऊन शेतामधील घरात गेले. आज कामगार पण कोणीच नव्हतं, आमच्या दोघांशिवाय कोणीच नाही हे पाहून मला खूप आनंद झाला. ते मला घेऊन तर गेले. मग काय, आतमध्ये जसे गेले तसे त्यांनी लगेच दरवाजा आत बंद केला. माझं मात्र अगदी चित्तच थारेवर नव्हतं. आता काय होणार आहे ते. मालक तसे मला आवडायचे, धनधाकड धिप्पाड होते. ते मला जवळ आले आणि हाताचा विळखा घातला.
आणि मला त्यांच्याकडे ओढलं. मी लाजत होते. ते म्हटले, आता लाजायचं नाही, आता रात्र तुझी आणि माझीच आहे. मी म्हटलं, हो, पण बाई गं, जरा दमाने, तुम्हाला खूपच घाई असते, सगळं काम तर शेतामधलं माझ्याकडून घाई करून घेऊन घेता. ते म्हटले, नको काळजी करू, खूपच प्रेमाने करणार आहे, कारण की तुला मी बायकोची जागा देणार आहे महिनाभर. मी म्हटलं हो. मी पण लाडात म्हटले की हो मालक, आजपासून तुम्ही खरेच माझे मालक आहात. त्यांच्या मी जवळ गेले तर त्यांनी ओठ माझ्या ओठांवर टेकवले. मी मात्र डोळे बंद केले आणि होणाऱ्या स्पर्शाचा आनंद घेऊ लागले. ते थांबलेच नाही. मग काय, वेड्यासारखं मला सुख देऊ लागले. तिथून पुढे रात्र अगदी जागून घालवली. रात्रीची धमाल तर खूपच निराळी होती. न त्यांना झोप येत होती न मला. ती रात्र आयुष्यातली अशी रात्र होती की असं वाटत होतं संपूच नाही. वेड्यासारखं सुख मला देत होते. तिथून पुढे शेतामध्ये फक्त ते मलाच घेऊन जायचे आणि मग तिथेच आम्ही मुक्कामी थांबायचो. खरंच खूपच आनंद देऊन जायचे ते मला. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर तुमच्या लाडक्या मैत्रिणीला चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.